Snow Music Studio.
Badgujar petrol पंपाच्या परिसरातील ज्या कॉलनीज आहेत त्याच्यापैकी एक वृंदावन सोसायटी आणि दुसरं ओम नमः शिवायनगर यांच्यामध्ये असलेल्या रस्त्यापासून आज आम्हाला सर्व नागरिकांना त्या ठिकाणाहून वावरताना अतिशय त्रास होतो, कारण चिखलाचं एवढं साम्राज्य त्या ठिकाणी पसरलेलं आहे की माणसाला धड चालता सुद्धा येत नाही. तर या ठिकाणी आमच्या साऱ्या महिला भगिनी, सारे त्या परिसरातील नागरिक या ठिकाणी आम्ही आलो होतो. सन्मान्य सन्माननीय आमदार साहेबांनी तो रोड मुळातच नगरपंचायतीच्या कृती आराखड्यात घ्यायला लावलेला आहे. त्याच्यामुळे आता पुढे त्याचं मंजुरी मिळणं, खर्च होणे फार कठीण बाब नाही आहे. परंतु आज रोजी आमची जी नगराध्यक्ष साहेब, उपनगराध्यक्ष साहेब, बाकीचे सारे नगरसेवक आणि सीओ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, नागरिकांच्या उपस्थितीत आज जी मिटिंग झाली, अतिशय सकारात्मक मिटिंग झालेली आहे. आणि त्या संदर्भात नगराध्यक्ष महोदय आणि सीओ साहेब यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की त्या रस्त्याचं अतिशय चांगलं दर्जेदार असं मजबूतीकरण करण्याच्या दृष्टीनं ज्या काही गोष्टी ठरावापासून ते नियोजनापर्यंत त्याच्याकरता जी आर्थिक तरतूद या साऱ्या गोष्टींवर व्यवस्थित उहापोह झाला आणि त्या ठिकाणी आमच्या या रस्त्याला नगरपंचायतीनं सुद्धा प्राथमिकतेनं ते काम पूर्ण करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. दुसरी महत्वाची बाब अशी आहे की त्या परिसरात लोकांना जो बिचारांना अंधाराचा रात्री त्रास होतो तर त्या त्या संदर्भात विद्युत वितरण कंपनीला सुद्धा कळवलेलं आहे आणि ते लवकरात लवकर पोलची व्यवस्था करून देणार आहेत. हर घर जल या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी नळांचं जाळं सुद्धा अंतरल्या जाणार आहे आणि प्रत्येक कुटुंबाला पाणी कसं व्यवस्थित होईल या दृष्टीने प्रयत्न केल्या जात आहेत. आपल्या आमदार साहेबांनी बोदवड शहरासाठी जी पेयजल योजना ब्याण्णव कोटी रुपयांची मंजूर करून घेतलेली आहे, सुदैवानं ताई आपल्या परिसरात जो काही भाग आहे तो आमच्या होणाऱ्या जलकुंभाच्या अगदी नजीक आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची पाण्याची गरज राहणार नाही एवढं निश्चित.